नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कुठे आलोय माहितीये? आज आपण आलोय सुप्रसिद्ध अभिनेत्री, आमची गिरगावकर असणारी अभिनेत्री आणि आमचं ज्या कुटुंबाशी जिव्हाळ्याचं नातं आहे अशी काळविंट परिवारातील सून म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेत्री कुंजिका काळविंट हिच्याकडे. नमस्कार कुंजिका.
नमस्कार दादा.
खूप छान वाटतंय, गणपती आणि गौरीचं आगमन तुमच्याकडे झालेलं आहे.
हो.
पण त्याबद्दल मी काही जास्त बोलत नाही, तू आपल्या प्रेक्षकांना सांग की मुळात ही परंपरा कशी आहे तुमच्या घरातली ती.
नक्कीच नक्कीच. सगळ्यात आधी तुमचं स्वागत आहे. गौरी गणपती निमित्त तुम्ही आमच्याकडे आलेला आहात आणि म्हणजे गौरी गणपती हा एक आपल्या सगळ्यांकडे प्रसन्न असा सण आहे आणि मला वाटतं चातुर्मास सुरू झाला, श्रावण लागला की मग आपल्याकडे सगळे सण सुरू होतात आणि त्यातला गौरी गणपती हा सण म्हणजे आपल्या सगळ्या म्हणजे मराठी कुटुंबात तर आहेच, महाराष्ट्रीयन लोकांसाठी सगळ्यांसाठी आहेच, पण मला वाटतं भारतभर हा सण इतका उत्साहात साजरा केला जातो. तसंच आमच्याकडे आता मी माझ्या माहेरीही गौरी गणपती असतात, पण इथे आता उभ्या गौरी असतात आमच्याकडे. माझ्या माहेरी खड्यांच्या गौरी असतात आणि जवळजवळ 100 वर्ष झाली काळविंटांकडे अशाच गौरी बसवल्या जातात.
अरे वा.
म्हणजे आमचा असा अट्टाहास आहे की अजिबात ते स्टँड वगैरे काही करायचे नाहीत.
वा.
म्हणजे ह्याचा विशेष काय आहे तर हे इथे स्टँड नाहीयेत, ह्याच्या आतमध्ये धान्यांचे डबे आहेत आणि त्याच्यावरती साड्या नेसवल्या गेल्या आहेत आणि त्याच्यावरती हे जे सुगड असतं ते आम्ही घरीच म्हणजे माझ्या जावेनी रमानी पेंट केलेले आहेत ते घरी आणि असं सगळं घरगुती प्रकारे सगळं सजवलेलं आहे आम्ही. सो जवळजवळ 100 वर्षांची परंपरा आत्ताही चालू आहे आणि अशीच पुढे आम्हाला ती चालू ठेवायची आहे.
नक्कीच ती चालू राहील. बाप्पाचे आशीर्वाद, देवीचे आशीर्वाद पाठीशी आहेत. ही जी मूर्ती आहे गणपतीची, त्या मूर्तीचं काही वैशिष्ट्य की इको फ्रेंडली आहे ती?
इको फ्रेंडली आपली शाडू मातीची मूर्ती आहे आणि ती सुद्धा आपल्या गिरगावातल्याच गणेश मादुस्कर म्हणून जे आहेत त्यांच्याकडनंही आमच्याकडे वर्षोनवर्ष त्यांच्याकडचीच मूर्ती असते. आणि विशेष म्हणजे काय आहे, दरवर्षी आम्ही गणेश आता मित्रच असल्यामुळे त्याला आम्ही मग डोळे असेच कर किंवा अजून त्याची बैठक अशी असू दे किंवा काय असं आम्ही हक्काने सांगू शकतो आणि त्या पद्धतीने तो प्रॉपर त्याचे म्हणजे कष्ट घेऊन त्याचे रंग कुठले वापरायचे किंवा त्यांचे डोळे तर म्हणजे तो खूपच सुंदर करतोच, पण आम्ही त्या पद्धतीने आम्हाला हवी तशी आता म्हणतो असं कस्टमाइज मूर्ती करून घेऊ शकतो त्याच्याकडनं.
खरंय.
सो तशी आम्हाला अगदी मनाला छान वाटेल अशी ती मूर्ती आम्ही ह्या वर्षी सुद्धा करून घेतलेली आहे त्याच्याकडून.
मुळात कसं आहे बघ कुंजिका की गणपतीवर आपली एक श्रद्धा असते, गौरीवरती श्रद्धा असते. अशा श्रद्धेचा काही तुला आलेला अनुभव सांगू शकशील आपल्यासाठी?
मला श्रद्धेचा असा अनुभव म्हणजे गणपती आता माहेरी पण असल्यामुळे गौरी गणपती लहानपणापासून ते जे 5 दिवस असतात ते एक वेगळी ऊर्जा देऊन जातात आणि वर्षभरासाठी ती पुरते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि फक्त मला वाईट वाईट म्हणजे काय होतं, जेव्हा आपण पूर्वी, आता चौपाटीला विसर्जन होत नाही, पण पूर्वी जेव्हा आम्ही चौपाटीला जाऊन विसर्जन करायचो तेव्हा आपसूक जेव्हा ते घेऊन जातात गणपती पुढे आणि जेव्हा तिसऱ्यांदा तो गणपती विसर्जन करण्यासाठी ते आतमध्ये घेऊन जातात, तेव्हा आपसूक डोळ्यातनं खूप पाणी वाहायला लागतं आणि रडू यायला लागतं, अश्रू यायला लागतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो. होय. हम्म. होय, अश्रू यायला लागतात.
म्हणजे मला माहीत नाही, ते 5 दिवस आपल्या एक वेगळ्या ह्याच्यात गेलेले असतात, म्हणजे सगळे घरी पाहुणे असतात, हे असतात, पण तो जाताना काहीतरी एक मेसेज दिलेला असतो आपल्याला किंवा काहीतरी.
हम्म. हम्म.
आणि मला अनुभव असा आलाय की प्रत्येक गणपतीमध्ये प्रत्येक वर्षी माझ्याकडे काहीतरी नवीन काम म्हणा किंवा कुठला तरी एक म्हणजे नवीन कला शिकले किंवा नवीन काहीतरी नवीन तो देऊन जातोच जातो, हा मला अनुभव आलाय.
हम्म. हम्म. बरोबर. बर.
गेल्या काही 7-8 वर्षांमध्ये तर अगदीच आलेला आहे. म्हणजे अगदी सुरुवात झाली ती म्हणजे माझी मी जे पेजंट जिंकले होते महाराष्ट्र टाइम्स, तेही त्याच दरम्यान आलं होतं.
हो, श्रावण क्वीन. हम्म.
आणि गणपतीनंतर एकदम मला खूप छान काही ॲड्स आले, प्रोजेक्ट्स आले.
वा. हम्म.
सो मला ती एक आहे, माहीत नाही काय, पण मला काहीतरी छान देऊन जातं, असं काहीतरी दरवर्षी होतच होतं माझ्या बाबतीत.
नक्कीच. वेगवेगळ्या मालिकांच्या निमित्ताने सेटवरती सुद्धा गणपती उत्सव साजरा केला जातो, त्यातली एखादी आठवण शेअर करणं आपल्यास.
हो, हो. <chuckles> काय होतं त्यावेळेला, काय होतं, घरची ओढ लागलेली असते. कारण आपण जेव्हा आम्ही घरी गणपती असतात किंवा घरी कुठलाही सण असतो तेव्हा आम्ही सेटवरतीही तोच सण साजरा करत असतो आणि ती एक वेगळी फॅमिली बनलेली असते आमची.
हम्म. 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 बरोबर.
तर आठवण अशी नाही, पण म्हणजे ते रिलेट खूप करता येतं.
हम्म.
किंवा आता आपल्या घरात गणपती असल्यामुळे काही वेळेला असं होतं की आहा ते कुंजिकाला माहीत असेल, ते नैवेद्याचं ताट कसं हे करायचं ते कुंजिकाला माहीत असेल.
हम्म. हा.
सो इतक्या बारीक बारीक गोष्टी तेव्हा खूप छान वाटतं की अरे आपल्या घरी ही लहानपणापासून परंपरा आहे, आपण ते बघत आलोय आणि त्याच्यामुळे आपण ते अजून पुढेही जाऊन सांगू शकतोय.
<laughs> येस.
आणि अर्थात त्या फॅमिली बरोबर ते सेलिब्रेट करताना किंवा त्या गोष्टी त्यांना सांगताना, त्यांना अजून त्याच्याबद्दल समजावताना एक वेगळी म्हणजे एक मजा असते वेगळी, की हे आपल्याकडे करतो आपण, हे अजून पुढे जाऊन सांगावं आणि त्यांनाही त्याचं महत्त्व कळावं किंवा ते समजून त्यांनीही पुढे ते करावं, असं एक फिलिंग असतं.
हम्म.
आणि हे काय होतं ते आपण सगळं तिथे शॉर्टकटमध्ये दाखवत असतो.
<laughs> बरोबर.
<chuckles> त्यामुळे असं होतं की नाही नाही हे असं नाहीये, हे वेगळं आहे, असं नाही होत.
तिथे धावपळ असते.
पण हा तिथे ते फक्त शॉर्ट पुरतं आपण करत असतो.
<laughs> बरोबर.
पण म्हणजे सगळं इकडनं तिथे रिलेट होत असतं आणि त्या फॅमिली बरोबर ती तोच उत्साह, त्याच उत्साहामध्ये आपण ते सेलिब्रेट करत असतो. तर ती मजा वेगळी आहे आणि घरची मजा वेगळी आहे.
खरंय. इतकी सुंदर सजावट तुझी केलेली आहेस.
हो.
मुळात तू गिरगाव ध्वज पथकाचा एक महत्वाचा भाग आहेस आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी तुझं अतिशय जिव्हाळ्याचं नातं आहे.
हो. हो.
तर ते नातं काय आहे आणि गिरगाव ध्वज पथकातली तुझी भूमिका काय आणि ही सजावट कशी आहे त्याबद्दल तूच सांग आपल्या चाहत्यांना.
हो. हो. नक्की. म्हणजे मी आणि सौरभ, म्हणजे तुला तर माहिती आहे, आम्ही खरे तुझे, हो, आम्ही तुझे स्टुडंट्स अगदी लहानपणापासून.
भाऊ तुझा. <laughs>
दोघंही आम्ही लहानपणापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत जातो. म्हणजे अगदी शाळेतल्या असल्यापासून आम्ही संघ स्वयंसेवक आहोत. आणि आता सध्या सौरभकडे संघाची गिरगाव नगर कार्यवाह म्हणून जबाबदारी आहे आणि संघाचीच एक सेवा संस्था आहे सेवा भारती म्हणून, जिथे सगळं सोशल सगळं काम संघ त्या माध्यमातून चालवतो.
हम्म. हम्म.
तर त्या सेवा भारतीचा दक्षिण मुंबई म्हणजे मुंबादेवी भाग, त्याचा सचिव म्हणून माझ्याकडे जबाबदारी.
हम्म.
असे दोन प्रमुख जबाबदाऱ्या खऱ्या आमच्याकडे आहेत.
हम्म. बरं.
आणि साहजिकच यावेळेला संघाचं शताब्दी वर्ष असल्यामुळे गणपतीच्या डेकोरेशनमध्ये त्याची एक थोडंसं प्रबोधन व्हावं, लोकांपर्यंत विषय पोहोचवावा, असाच त्याच्या पाठचा अगदी प्रामाणिक हेतू आहे.
होय. वा. हम्म.
म्हणून आम्ही हे थोडा देखावा संघाच्या शताब्दी वर्षाचा केलाय. म्हणजे इथे तुम्ही बघाल तर संस्थापक आणि भारतमातेचं फोटो आहे.
हम्म. हम्म.
संघाची प्रार्थना आमचं एक आवडतं गीत आहे संघाचं, म्हणजे ते दरवेळेला शाखेमध्ये आम्ही म्हणतो, ते गीत लावलेलं आहे.
वा. होय.
आणि एक साधारण 100 वर्ष संघाने काय केलं हे छोटंसं याच्यामध्ये आम्ही ते लिहिलंय. आणि या काही अगदी ठळक किंवा प्रमुख असे संघाचे काही उपक्रम आहेत किंवा काही गोष्टी असतात, जसं विजयादशमीचं संचलन तुम्ही न्यूज चॅनलमधून वगैरे पाहता, तर हे संचलनाची एक छोटीशी प्रातिनिधिक स्वरूपातलं त्याचं देखावा आम्ही बनवलेला आहे.
होय. हम्म.
इथे सेवा कार्य म्हणजे साधारण कोविडमध्ये जसं संघाने काम केलं तो एक छोटा मी दाखवण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
हे प्रार्थना उत्सव किंवा प्रार्थना, आपण संघाची प्रार्थना अगदी सगळ्यांना माहिती असते, तर त्याचा एक छोटा देखावा.
हम्म.
आणि ती एक दैनंदिन शाखा, म्हणजे शाखेमध्ये आम्ही खेळतो किंवा अजून काही आम्हाला शिकवण्यात येते, काही संस्कार करण्यात येतात, ते एक साधारण आम्ही दाखवण्याचा यातनं प्रयत्न केला आहे.
हम्म. बरोबर. आपण आपल्या Swami Krupa Creations तर्फे तुला शुभेच्छा देऊया. तर निश्चितपणे येणारं वर्ष सुद्धा आणि येणारं वर्षच नव्हे तर पुढची अनेक वर्ष तुझ्या मनातल्या ज्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होत ही आपण Ganpati चरणी आणि गौरींची प्रार्थना करूया.
<laughs> Thank you. Thank you.
आणि आपण प्रेक्षकांना सांगूया की स्वामी कृपा क्रिएशनला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा Mangalmurti Morya.
Morya, Morya.